खरोखर या राहुर गावामध्ये आज आनंद सोहळा असं वाटत आहे. या आम्हा आदिवासी शेतकरी बांधवांना आनंद देणारे श्री विवेकभाऊ पंडित साहेब, त्याचप्रमाणे तहसीलदार साहेब, सर्व अधिकारी, पोलीस वर्ग आणि तसेच फॉरेस्टर ऑफिसर यांनी सुद्धा सर्वांनी चांगल्या रीतीने सर्व सरकारी यंत्रणा भाऊन मुलं आम्हाला सर्व प्राप्त झाली आणि आमच्या जमिनी ज्या होत्या त्या मिळवून देण्यासाठी भाऊंनी पूर्ण सरकार आणि त्याच पर-, पद्धतीने प्रकल्प अधिकारी यांनी सुद्धा आम्हाला फार सहकार्य केलेलं आहे. म्हणून सर्वांचे आम्ही धन्यवाद करतो. आम्ही टाळ्या वाजवतो त्यांच्या नावासाठी, कारण त्यांनी फार मेहनत घेतली. खरोखर श्रमजीवी संघटनेचे कार्यकर्ते या ठिकाणी कार्य करतच होते. तसेच कार्यकर्ते केशव पारधी, दया पारधी, आशाताई, मारुती भांगरे, प्रकाश राऊत, सिमगीबाई, कल्पनाताई यांनी फार चांगल्या प्रकारे या ठिकाणी काम केलेलं होतं. आणि अशा पद्धतीत असताना प्रकाश राऊत हे दोन दिवस अगोदर आम्हा सर्व शेतकऱ्यांना भेटत होते आणि भेटत असताना त्यांनी सांगितले, तुमचे सातबारे आहेत. हो, आमचे सातबारे आहेत. आणि त्यांनी विचारपूस केली. त्यावेळेस संघटनेचे संस्थापक विवेक भाऊ पंडितजी साहेब यांनी चावडी वाचनामध्ये आमच्या राहुर उडीदपाडा ह्या ठिकाणी चावडी वाचनामध्ये ते आले आणि आम्हाला सर्वांना विचारलं समाज हॉलमध्ये. भाऊनी सर्वांना आम्हाला एकत्र केलं आणि विचारलं की तुमच्या जमिनी तुमच्या जवळ आहेत का? सर्व जमीनदारांनी सांगितलं नाही, आमच्या जमिनी ह्या सावकारांच्या ताब्यात आहेत. त्या जमिनींनी जमिनी सावकारांनी काही काही थोडे थोडे पैसे देऊन काही काहींच्या जमिनी हिरकावून घेतलेल्या आहेत. काही काहींनी दलाल लोकांनी काही काहींच्या जमिनी या सावकार लोकांना विक्री केलेली आहे आणि काही काहींना आमच्या बांधवांना, जे शेतकरी बांधव आहेत त्यांना थोडे थोडे पैसे देऊन सह्या अंगठ्या घेण्यात आले. आमच्या जमिनी आमच्या ताब्यात आहेत.
असं नाही तर त्या जमिनीमध्ये सावकार लोकांनी गॉड फार्म, फार्म हाऊस, पोलट्रिया, मोठे मोठे बंगले असे काही काही बनवलेलं होतं. असं आम्ही सर्वांनी सांगितलं. विवेक भाऊंनी सर्व ऐकून आमचं घेतलं व आम्हाला लगेचच रविवारच्या दिवशी तयारी करायला सांगितली. त्याच दिवशी की तुम्ही उसगाव डोंगरी इथं ऑफिस आहे आपलं, तिथं चला. आणि खरं तर भाऊंनी आम्हाला सर्व आदिवासी कातकरी शेतकरी, वारली बांधव शेतकरी यांना आम्हाला सर्वांना घेऊन त्या ठिकाणी गेले आणि आम्ही त्या ठिकाणी राहिलो. एक एक जबाब भाऊंनी प्रत्येकास जवळ घेऊन विचारला. एक एक जबाब घेत असताना अगदी बारकाईने भाऊंनी विचारपूस केली. खूप मेहनत घेतली त्यांनी. एक दिवसामध्ये फक्त दोनच हे जबाब व्हायचे. असे जबाब घेत घेत असताना त्या ठिकाणी आम्हाला आठ दिवस झाले. आणि त्या ठिकाणी टाइम जे टायपिंग करणारे होते कार्यकर्ते, तसेच लिहिणारे बालराम भाऊ आणि विजय भाऊ, त्या ऑफिसमध्ये जे कार्यकर्ते होते त्यांनी सुद्धा आमच्यासाठी खूप खूप मेहनत घेतली. विवेक भाऊ साहेबांनी तर खूप मेहनत घेतली. ते रात्री उठून, पहाटे उठून त्यांचं दुसरं जे संघटनेचं कार्य होते ते करून आणि आमच्यासाठी ते अगदी मनापासून अगदी उत्साहाने आमच्यासाठी ते वेळ देत होते. त्या ठिकाणी आशाताई, कल्पनाताई, सिमगीबाई या सुद्धा आमच्या जोडीला सतत राहिल्या आणि आमच्या सोबत होत्या. प्रत्येक भीमा जी भीमा मावशी आहे ती वयस्कर, तिची सांभाळ करण्यासाठी खास सिमगीबाई या मामी राहिल्या आणि त्यांनी सुद्धा खूप मेहनत घेतली. बारा दोन दोन हजार चोवीस रोजी आम्हाला विवेक भवन पंडित साहेब सह्याद्री या ठिकाणी घेऊन गेले. त्या ठिकाणी आम्हाला उपमुख्यमंत्री साहेब श्री देवेंद्र फडणवीस साहेबांस आमची हकीकत आम्ही स्वतः सांगितली. विवेक भाऊंनी सुद्धा फडणवीस साहेबांना आदिवासी कातकरी शेतकऱ्यांच्या हकीकती जमिनी कशा गेल्या हे सर्व काही साहेबांना त्यांनी सुद्धा सांगितल्या. श्री देवे देवेंद्र फडणवीस साहेब यांनी लगेचच आदेश दिला, ह्या आदिवासी कातकरी शेतकऱ्यांच्या जमिनी सीमांकन करून त्या जमिनीत जे काय असेल ते जागा सपाट करून ज्या त्या त्याच्या ताब्यात देऊन त्या जमिनीत जमीनदाराच्या नावाच्या पाट्या सरकारी खर्चामध्ये लावाव्यात असे त्यांनी सांगितलं. आणि खरोखर त्या आदेशानुसार सर्व शासनाचे जे अधिकारी आहेत, तहसीलदार साहेब, पुन्हा पोलीस वर्ग, सर्व फॉरेस्ट ऑफिसर हे सर्व आमच्यासाठी आले. आणि पुन्हा पंचवीस दोन दोन हजार चोवीस या दिवशी लगेच कारवाई करण्यात आली आणि सव्वीस तारखेला सुद्धा कारवाई करण्यात आली. आमच्या आदिवासी जमीनदारांच्या जमिनी सीमांकन करून मोठ्या पाट्या लावण्यात आल्या. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी असलेले गोट फार्म, बकरी फार्म जे आहेत ते फार्म हाऊस, बंगले हे सर्व तोडण्यात आले. आणि आमच्या शेतकरी जो पीडित शेतकरी होता, आदिवासी जमीनदार, खाली सातबाराचा जमीनदार होता, त्याला एक मोठा आनंद, डोळ्यामध्ये अश्रू असलेला आनंद, प्रत्येकाच्या डोळ्यात आनंद अश्रू येत होते. खरोखर पुन्हा सत्तेचाळीस सर्वे नंबर हा एक बाजूला राहिला होता, ते पूर्ण शोध विवेक भाऊ पंडित साहेबांनी घेतला आणि हे कसं काय कमी कमी जागा आहेत ते सुद्धा शोधून काढलं. आणि पुन्हा सत्तेचाळीस सर्वे नंबर अकरा तीन दोन हजार चोवीस रोजी पुन्हा या ठिकाणी तहसीलदार साहेब, सर्व पद पदाधिकारी आणि डिपार्टमेंटचे, फॉरेस्ट डिपार्टमेंटचे साहेब ते सुद्धा आले. त्यांनी फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये सुद्धा मोठमोठ्या फार्म हाऊस, मोठमोठे इमारती बनवलेले बंगले होते, ते पाडण्यात आले. खरोखर फॉरेस्ट जागेत सुद्धा चांगले बनवलेले जे फार्म हाऊस ते सुद्धा फॉरेस्ट ऑफिसरांनी चांगल्या पद्धतीने कारवाई करण्यात आली आणि या जागा सुद्धा सपाट करण्यात आल्या. पोलीस बंदोबस्त आमच्या संगतीला चांगल्या पद्धतीने सतत राहिला. सर्वांनी चांगल्या पद्धतीने आमच्या आदिवासी बांधवांसाठी त्यांनी खूप मेहनत घेतली आणि सहकार दिला. त्याचप्रमाणे प्रकल्पचे साहेब होते, ते साहेबांनी आणि प्रकल्पाचे जे कार्यकर्ते, जे ऑफिसर लोक होते ते सुद्धा त्यांनी आम्हाला चांगल्या पद्धतीने जेवण दिलं आणि आमची जी गरज होती ती पूर्ण त्यांनी केली. आणि तसेच आम्हाला आम्ही दहा दिवस मोडले, दहा दिवस आम्ही त्या ठिकाणी डोंगरी उसगावला राहिलो. तर भावांनी प्रकल्प साहेबांना सांगितलं की ह्यांना काहीतरी तुम्ही मदत द्यायला पाहिजे. आणि भाऊंनी सांगितल्याबरोबर प्रकल्प साहेबांनी आम्हाला दहा दहा हजार रुपयाचे चेक प्रत्येक शेतकऱ्यास दिले. म्हणून आम्ही सर्वजण टाळ्या वाजवतो की भाऊंचा आदेश सांगितल्याबरोबर त्या प्रकल्प साहेबांनी लगेच ऐकलं आणि त्यांनी आम्हाला ते सर्व काही दिलं. त्याचप्रमाणे प्रकल्प साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की तुम्हाला आम्ही काय मदत करू, भावना विचारलं आणि त्यांनी लगेचच या भातसा कॉलनीमध्ये जी शाळा आहे त्या शाळेला आदेश दिला तिथून आणि जेवण इथं पाठवण्यात आलं. हे काम चांगलं प्रकल्प साहेबांनी त्यांचे जे अधिकारी प्रकल्प साहेबांचे जे होते त्यांना सगळ्यांना सांगून त्यांनी चांगल्या पद्धतीने आम्हाला या ठिकाणी अन्न पुरवलं. खरोखर आम्ही आदिवासी शेतकरी नावधारी नामधारी शेतकरी होतो, परंतु आमच्या ज्या जमिनी त्या सावकारांच्या ताब्यात होत्या आणि सावकार लोक या ठिकाणी एवढा दबाव होता की कुणीही आदिवासी शेतकरी मजूर पण असेल तो सावकाराच्या डोळ्याला डोला लावून बात करू शकत नव्हता. तो मान खाली झुकून आणि हात बांधून खाली मुंडी करून असा तो बात करायचा. तो घाबरलेला होता. आज या अगोदर आम्ही सर्व शेतकरी घाबरलेले, त्यांना उलट बोलण्याची आमची ताकद नव्हती. या ठिकाणी कंपाऊंड होतं, आतमध्ये पाहण्याची सुद्धा आमच्या शेतकऱ्यांची ताकद नव्हती. कोणी झुकून पण पाहत नव्हतं आतमध्ये काय आहे काय नाही, हे आम्ही सर्व घाबरलेले होतो. या ठिकाणी पूर्वीकाली असं घडलेलं होतं, त्या जे आमचे शेतकरी बांधव नावावर सातबारा आहे, परंतु सावकारी लोकांकडं ते गडी होते, ते गुलाम होते. जर का ते कामावर गेले नाही किंवा कुठेतरी लांब गेले पळून काम करून करून बिचारे थकायचे, त्यावेळेस हे सावकार लोक एका बाजूला बैल आणि एका बाजूला तो आमचा शेतकरी गडी म्हणून तो ठेवलेला त्याला झोपायचे आणि झोपून लेकरात तीन तीन माणसं बसून एक बाजूला बैल आणि एक पाठीमाग बैल आणि वरून त्याच्या पाठीमध्ये पराण्या मारत होते. ही हकीकत ओरिजिनल आहे, डुप्लिकेट नाही. आणि ही हकीकत ओरिजिनल या ठिकाणी होती. असा आमचा आदिवासी बांधव हा फार घाबरलेला होता. मी सुद्धा घाबरलेलो होतो. मी कोणाविरुद्ध बोलण्याची माझी सुद्धा ताकद नव्हती. आणि खरोखर अशी परिस्थिती जुन्या कालापासून आमच्या आदिवासी बांधव कातकरी वारली बांधवांना अशी दहशत होती. त्याच्यामुळं कुणीही वर मान करून कुठला शब्द सावकाराविरुद्ध बोलणारा नव्हता. असे भयानक अत्याचार आमच्या आदिवासी बांधवांवर होते. परंतु श्रमजीवी संघटना आणि विवेक भाऊ पंडित जर या ठिकाणी आले नसते तर खरोखर आमची आज, आज काय परिस्थिती असती. या परिस्थितीला बदलून टाकणारे श्रमजीवी संघटनेचे विवेक भाऊ पंडित साहेब आज आमच्या जीवनाचा आनंदाचा उत्साह या भाऊंमुळं आणि सर्व कार्यकर्त्यांमुळं आणि सर्व शासनाचे जे पदाधिकारी आहेत, अधिकारी आहेत, त्यांनी सुद्धा चांगल्या जोमानं मेहनत घेऊन आम्हाला आज आनंदाचा सोहळा हा मिळवून दिला, म्हणून आम्ही धन्यवाद करतो. सर्व कार्यकर्ते, सर्व शासन अधिकारी, त्याचप्रमाणे जे महसूल अधिकारी आहेत ते आमच्यासाठी उन्हातान्हात या सर्व जागेमध्ये फिरत असताना काही ठिकाणी कुयलू असते, ती कुयलू सुद्धा त्यांना लागत होती, ते असे खाजवत होते, तरी पण त्यांनी एकदम हिमतीनं आणि एकदम चिकाटीनं आम्ही त्यांच्या जोडीला फिरत होतो. इथे पॉइंट आहे, इथे पॉइंट आहे, असं त्यांनी फार मेहनत घेतली. खरोखर आम्ही त्यांचे सुद्धा टाळ्या वाजून आम्ही आभार मानतो, त्यांना सुद्धा टाळ्या वाजून आम्ही एक आनंद, एक धन्यवाद देऊ शकतो. खरोखर भाऊन मुलं आणि श्रमजीवी संघटनेचे कार्यकर्ते या ठिकाणी दोन दिवस पूर्ण राज्यातील जवळजवळ अडीचशे ते तीनशे कार्यकर्ते आमच्यासाठी राहिले आणि आमच्या जमिनी कुठून कुठून कशा आहेत त्यासाठी प्रत्येक कार्यकर्ता त्या कुयलूतून, त्या शेंबाडातून फिरत होते आणि त्याचप्रमाणे सर्व पोलीस प्रोडक्शन सुद्धा आमच्या मागे फिरत होते आणि एवढी मेहनत आज करून आज हा आनंदाचा सोहळा आम्हाला मिळालेला आहे. खरोखर आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांचे, देवेंद्र फडणवीस साहेबांचे आणि सर्व शासनाचे अधिकारी यांचे सर्वांचे आम्ही मोठ्या स्वरामध्ये धन्यवाद देत टाळ्या वाजवतो. जिंदाबाद.
मला वाटतं भाऊ, ही खूप मोठी अचीवमेंट आहे की आज एक आदिवासी इथे येऊन उभा राहतो, सगळ्यांसमक्ष काय काय घडलं ते विस्ताराने सांगतो आणि रवीच्या निमित्ताने खरोखर एक हे धाडस या आदिवासी बांधवांमध्ये आलेलं आहे आणि त्यामागे श्रमजीवी संघटना, संघटनेचे कार्यकर्ते आणि अर्थातच त्यांचं उत्तम नेतृत्व ज्या भाऊंकडे आहे ते दिसतंय. आज या समारंभासाठी गटविकास अधिकारी प्रदीप घोरपडे सर इथे आलेले आहेत. मी हिवाळ सरांना विनंती करते की त्यांनी त्यांचंही स्वागत करावं.